नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वाशिम जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आयोजित उमंग एक संधी स्वप्नपूर्तीची, एक पाऊल स्वप्नपूर्तीकडे भव्य रोजगार मेळावा हा जिल्ह्यातील तरुण तरुणाईंसाठी एक मोठा उपक्रम आहे. या मेळाव्यात नामांकित खाजगी कंपन्यांच्या सहभागातून उमेदवारांना तात्काळ रोजगार मिळण्याची संधी मिळणार आहे. दिनांक 1 फेब्रुवारी 2025, ठिकाण हॅप्पी फेसेस, the कॅन्स्पेट स्कूल, शेलू बाजार रोड, वाशिम. सकाळी 9 ते सायंकाळी 5. उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे. वयोमर्यादा: फ्रेशर उमेदवार 18 ते 28 वर्ष, अनुभवी उमेदवार 18 ते 32 वर्ष. सहभागी कंपन्या: टाटा, महिंद्रा, बजाज, स्कोडा, बँकिंग क्षेत्रातील ICICI, axis bank, तर इतर 70-75 नामांकित कंपन्या. विशेष वैशिष्ट्य: जागेवरच मुलाखती घेतल्या जातील. पात्र उमेदवारांना तात्काळ नियुक्तीपत्र दिले जातील. हा मेळावा पोलीस भरती नसून खाजगी क्षेत्रात रोजगार मिळवून देण्यासाठी प्रमुख आहे. प्रमुख उपस्थिती: विशेष पोलीस महानिरीक्षक, अमरावती परिक्षेत्र पोलीस अधीक्षक व इतर वरिष्ठ अधिकारी. हा रोजगार मेळावा जिल्ह्यातील तरुण तरुणाईंसाठी स्वप्नपूर्तीची संधी ठरेल. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील.
आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.